कुठलीही गोष्ट जुळून यायला योगायोगच लागतात. मग ती एखाद्या गोष्टी रूपात मिळणं असो, मनात ठरवलेली असो वा खूप वर्षांनी झालेली मैत्री भेट असो. एरवी दुरूनच बघून समाधान वाटणाऱ्या मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरीत जाण्याचा योग माझी मैत्रीण सर्जनशील चित्रकार अनितामुळं जुळून आला. जहांगीर आर्ट गॅलरी 1952 सालापासून कालाघोडा फोर्ट परिसरात हे कलादालन दिमाखात उभं आहे. या कलादालनात अनेक उत्तमोत्तम कलाकार त्यांच्या कलेचं अस्तित्व दाखवत आहेत. कलादालनाच्या प्रांगणातच या वास्तूची ओळख होते हे प्रकर्षानं जाणवलं. रस्त्याच्या दुतर्फा अनेक कलाकार आपल्या चित्राकृतीचं दर्शन घडवत होते. त्यांची आत्मीयता त्यात दिसत होती. प्रत्येक पेंटिंग जीव ओतून काढलेलं होतं. कुणी दाद देवो वा ना देवो, त्यांच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य कायम होतं. काही हौशी मंडळी चित्रकारासमोर बसून आपली छबी चितारण्याचा अट्टाहास पूर्ण करून घेत होते. ही एक वेगळीच दुनिया असल्याचं जाणवलं. स्वर्ग याहून नक्कीच वेगळा नसावा. विविध चित्रकलेच्या साम्राज्याचं कलादालन इथे पसरलेलं दिसलं. इथला एक एक कलाकार स्वतःसाठी जगतो, त्याने चितारलेल्या रंगछटेत रमतो. आई ज्याप्रमाणे आपल्या बाळाला अंजारते गोंजारते त्याप्रमाणे त्या प्रत्येक चित्रात चितारलेली माया त्या त्या चित्रकाराची दिसत असते. एकेका चित्राकृतीत त्याने आपला जीव ओतलेला असतो. मला खरं तर चित्रकलेतील ओ का ठो पण कळत नाही, पण जे कळत नाही त्याच्या खोलात शिरणं ही माझी वाईट सवय. म्हणूनच काल मी ठरवलं की अनिताच्या चित्र प्रदर्शनाला जायचंच. इनसाइड आउटसाइड बाउंडलेस ब्युटी, अर्थातच अमर्याद सौंदर्याची अंतर्बाह्य ओळख, असं या प्रदर्शनाचं टायटल मनास भावलं. अनिता आणि तिच्या कलाकृती तिच्यासारख्या सोज्वळ, दिल तक छूनेवाल्या. भारतीय चित्रशैलीच्या उत्तमोत्तम दृश्यकलेचा संगम या अमर्याद सौंदर्यात सखी ही कॉन्सेप्ट प्रकर्षानं जाणवली. विविध रंगाच्या छटेतून, कुंचल्यातून, अलवार रंगवलेल्या आकारातून घडते ते चित्र, पण मनाच्या माध्यमातून हृदयातून घडते ती जिवंत चित्राकृती. मनाशी मनाला साधलेला संवाद त्या प्रत्येक चित्राकृतीतून जाणवत होता. निसर्गाच्या सानिध्यात मनातल्या गुजगोष्टी करणाऱ्या सख्या, वनविहार करताना केशसंभारात सुगंधी फुलं माळणारी सखी, चौकटीत अडकलेली बंदिनी आणि त्यातून सुटण्याची तिची धडपड, आकाशात झेप घेणारा पिंजऱ्यातील पोपट ही भावुकता तंतोतंत उतरवली होती. बासुरीच्या सुरात तल्लीन झालेली, त्या सुरात सूर मिसळणारा कोकीळ यातून मुक्तविहार करणारी रमणी चितारलेली दिसली. तन मन एकरूप होऊन तानपुऱ्यावर मृदुल करांनी तारा छेडत राग अडवणारी गायिका दिसली. तसेच भारतीय चित्रशैलीतील चित्रकिमयेची एक एक वेगळीच झलक बघायला मिळाली. चित्रकार आपले मनोसंवाद आपल्या चित्रातून चितारत रसिकांशी गुंफण घालतो. अशा या चित्रकर्म्याची वैविध्य चित्रकिमया याची डोळा अनुभवायला मिळालं, याहून अधिक सुख ते काय असणार?